शेवटचा दिनांक होता आणि शेवटच्या दिवशी एकूण अ, किती अर्ज दाखल झाले?
सिल्लोड सार्वत्रिक नगर परिषदेसाठी आजपर्यंत एकूण दोनशे शेहेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यापैकी दोनशे एकोणतीस उमेदवारी अर्ज हे नगरसेवक या पदासाठी आहेत आणि उर्वरित सतरा अर्ज हे नगराध्यक्ष या पदासाठी दाखल झालेले आहेत. आज दुपारी तीन वाजता उमेदवारी अर्ज तसेच ई बी फॉर्म दाखल करण्याची मुदत संपलेली आहे. उद्या ठीक सकाळी अकरा वाजता छाननीची प्रक्रिया सुरू होईल. छाननीच्या प्रक्रियेनंतर लगोलग लगेच माघारीची प्रक्रिया ही प्रशासनातर्फे सुरू करण्यात येईल.
सर, अ, आता काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतले, त्यांचा अर्ज उशिरा अ, प्राप्त झाला असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल ते?
मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार दुपारी तीन वाजेनंतर आलेले फॉर्म स्वीकृत करण्यात येत नाहीत. आपण इन कॅमेरा याची उद्घोषणासुद्धा केलेली होती की ज्या उमेदवारांना ए बी फॉर्म किंवा उमेदवारी अर्ज द्यायचे असतील त्या सर्व लोकांना आपण मध्ये घेतलेले होते. काही लोक दुर्दैवाने वेळेत पोहोचू शकले नाहीत, त्यांचे उमेदवारी अर्ज आपण मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार स्वीकारू शकत नाहीत.
त्यांचं असं म्हणणं आहे की कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये आमचा फॉर्म होता.
यामध्ये वारंवार जे डिक्लेरेशन अनाऊन्समेंट मी स्वतः आर ओ म्हणून सुद्धा करत होतो आणि ए आर ओ म्हणून नगरपालिकेचे सी ओ हे सुद्धा वारंवार अनाऊन्समेंट करत होते की दुपारी तीन वाजेनंतर उमेदवारी अर्ज किंवा ए बी फॉर्म स्वीकारले जाणार नाहीत. दुपारी तीन वाजता जे जे मंडळी इथे होते आपण सर्वांना या आर ओ सभागृहामध्ये घेतलेलं होतं आणि त्यांचे उमेदवारी अर्ज आणि ए बी फॉर्म हे आपण जवळपास सव्वा तीनपर्यंत इथे स्वीकारलेले आहेत.
ठीक आहे सर.